बोला.
नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम विना तथा अंशतः अनुदानित शिक्षक बंधू भगिनींनो, ही जी लढाई होती अनुदानाची आणि आहे, तर ती लढाई एक श्रेयवादाची नसून आत्मसन्मानाची, स्वतःच्या पगाराची व न्याय हक्काची होती. आणि म्हणून आता कोणत्याच प्रकारची शंका कुशंका न करता आपण सुज्ञ आहोत, आपण शिक्षक आहोत, पिढी घडवणारे आहोत. काही टेक्निकल बाबी शासनाच्या ह्या आपणा सर्वांनासुद्धा माहीत आहेत. आणि म्हणून आपण जो काही आतापर्यंतचा जो काही वनवास होता की आपल्याला प्रचलितनुसार वाढीव टप्पा मिळावा आणि इतर काही शिक्षकांचे प्रश्न, तर या प्रश्नाला काल फुल स्टॉप लागलेला आहे. फक्त वेळ आहे काही दिवसांची, ती म्हणजे सध्या आचारसंहिता सुरू आहे आणि आचारसंहिता संपली की पुढील जे काही कॅबिनेट असेल तर त्या कॅबिनेटमध्ये प्रचलितनुसार वाढीव टप्पा, अनुदान व इतर सर्व शिक्षकांचे प्रश्न हे मिटणारच आहेत आणि ही काळ्या दगडावरची रेष आहे. आणि म्हणून हा लढा यशस्वी करण्यासाठी आदरणीय सर्वांचे दैवत ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनावर रंगारी सर, मी, रहाटे काका हे चाललेलो आहोत आणि माझे सर्व सहकारी जे काही पदाधिकारी असतील ते सगळे. आणि म्हणून आणि या लढा यशस्वी होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेले आहे, मग आमदार विक्रम काळे साहेब असो, दराडे साहेब असो की आणखी जे काही पदाधिकारी आणि काही राहिलेले आमदार असतील, तर या ज्यांनी ज्यांनी या लढ्यामध्ये योगदान दिलेले आहे त्या सर्वांचे मनापासून आभार. आणि ज्यांनी आपला कायमचा प्रश्न मिटवलेला आहे ते म्हणजे आदरणीय धडाडीचे नेतृत्व असणारे माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब व दोन्हीही उपमुख्यमंत्री साहेब आणि लाडके शिक्षण मंत्री साहेब आणि शासन आणि प्रशासनमधील जे काही अधिकारी असतील यांच्या सर्वांच्या प्रयत्नामुळे हा लढा आपण काही अंशतः जिंकलेला आहे आणि काही दिवसातच आपल्याला योग्य तो न्याय मिळणार आहे. फक्त थोडी प्रतीक्षा बाळगा आणि संयम ठेवा. आणि म्हणून पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार मानतो. पुन्हा एकदा सांगतो की ही लढाई ना श्रेयवादाची, फक्त ही लढाई एक आत्मसन्मानाची, एक लढा व न्याय हक्कासाठी आणि स्वतःच्या पगारासाठी आहे, होती आणि राहणार. धन्यवाद.
सर असतील, डावरे सर आहेत, बंधारे सर आहेत, रहाटे काका आहेत, हे सर्वजण अनेक दिवसापासून यासाठी प्रयत्न करत होते आणि मी स्वतः गेल्या 15 ते 20 दिवसापासून CM साहेब, DCM साहेब, शिक्षण मंत्री महोदय यांच्या भेटी घेत होतो. अखेर आज त्याला यश आल्याचं या ठिकाणी बोलायला हरकत नाही. येणाऱ्या आठवड्यामध्ये सगळ्यांनाच टप्पा वाढ मिळेल आणि अनुदानाच्या संदर्भातल्या ज्या अडचणी असतील त्या सुटतील असा ठाम विश्वास या ठिकाणी वाटतो.